गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना, नमस्कार. इथे बघा किती सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि मॉर्निंग रुटीनही सुरू झालेलं आहे. सकाळ झालेली होती, कामावरतच होती आणि इथे एक मावशी आलेल्या होत्या की आमच्या मेंढ्यांच्या कळपांना तुम्ही पाणी द्याल का? तर नक्कीच, उन्हाचे दिवस आहे आणि कोणालाही पाण्याला नाही म्हणू नये, म्हणून मग आम्ही टप वगैरे दिले. त्यांनी असे मांडून आणि त्यांच्या मेंढ्यांना पाणी पाजत होते. त्यांचे होते दोन कळप. पहिले एक कळप आला आणि मग एक कळपाने पाणी पिऊन तो गेल्यानंतर मग दुसरा कळप आला. त्यांनीही पोटभर पाणी पिलं. उन्हाच्या दिवसामध्ये कोणाला पोटभर पाणी पाजणं याच्यापेक्षा मोठं असं चांगलं काम दिवसाचं काहीच होऊ शकत नाही. तर बघा इथे किती साऱ्या मेंढ्या आलेल्या होत्या आपल्या वावरामध्ये. खायला काही नव्हतं, पण पाणी मात्र त्यांनी पोटभर पिलं. हे सगळं आटपून मी माझा स्वयंपाक केला. स्वयंपाकात केलेला होता पिठलं बाजरीचं भाकरांसोबत चटणी आणि कांदा, मस्तच एकदम छान. या तर मग तुम्ही पण जेवा.